26 जून 2025 रोजी नशामुक्त भारत अभियानांतर्गत जिल्हा परिषद पालघर समाज कल्याण विभाग, स्वामी विवेकानंद विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय वाडा आणि नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांचे संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी शपथ व मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याचे पालघर जिल्हा संघटक मिलिंद रूपचंद पाटील यांनी "Say no to drugs, yes to life" या विषयावर मार्गदर्शन केले. खरं म्हणजे मिलिंद पाटील यांनी मार्गदर्शनात युवकांना तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थाच्या व्यसनांचा समाजावर मोठा परिणाम होत आहे. अनेकांना कर्करोगासारख्या आजारांना सामोरे जावे लागत आहे. युवकांनी व्यसन केल्यास त्याचा परिणाम आरोग्यासह शिक्षणावरही होत आहे. अंमली पदार्थ यापासून परावृत्त होण्यासाठी मार्गदर्शन करून आपल्या परिसरात अशा अंमली पदार्थाची विक्री अथवा वापर होणार नाही यासाठी आपण सर्वांनीच सतर्क राहून राष्ट्रीय कार्यात हातभार लावण्याचे आवाहन केले.
की आपल्या देशात, विशेषतः तरुणांमध्ये अंमली पदार्थांचे सेवन वाढत आहे आणि ही चिंतेची बाब आहे. आम्ही वचन देतो की आम्ही अंमली पदार्थांचे सेवन रोखण्यासाठी सहकार्य करू. आम्ही वचन देतो की आम्ही कोणत्याही हेतूसाठी, कोणत्याही प्रकारे हानिकारक किंवा बेकायदेशीर पदार्थांचे सेवन करणार नाही. आम्ही प्रत्येक व्यक्तीला, विशेषतः तरुणांना प्रोत्साहन देऊन अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांबाबत जागरूकता निर्माण करू, जेणेकरून भारतातील तरुणांना अंमली पदार्थ मुक्त जीवन जगता येईल आणि ते समाजाचे रचनात्मक आणि महत्त्वपूर्ण सदस्य बनू शकतील. अंमली पदार्थांपासून दूर राहू व निरोगी जीवन जगण्याचा आज आम्ही प्रतिज्ञा करतो आहोत. जय हिंद.